नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण मते. मित्रांनो, तर कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे, कारण कांदा अनुदान हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले. तर नेमकं किती अनुदान हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले, तसेच कोणत्या शेतकऱ्यांना हे अनुदान भेटलेलं आहे हे आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट्स तुम्हाला भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. सगळ्यात आधी तुम्ही स्क्रीनवरती जो हा मेसेज आहे तो पाहू शकता मित्रांनो, your account number, माझा अकाउंट नंबर दिला आहे, याच्यामध्ये वीस हजार रुपये हे जमा करण्यात आले आहेत. हे जे पैसे आहेत ते मित्रांनो एन ई एफ टी करण्यात आले I C I C I या बँकेकडून, जॉईंट सेक्रेटरी मार्केटिंग कोऑपरेटिव्ह यांच्याकडून हे पैसे आहेत ते जमा करण्यात आले. कांदा अनुदान दोन हजार तेवीससाठी मी पात्र होतो, यापूर्वी मला चोवीस हजार रुपये हे भेटलेले आहेत मित्रांनो. याच्यानंतर मित्रांनो जो पुढचा चौथा हप्ता होता तो वीस हजार रुपयांचा होता. तुम्हाला माहीत असेल ऑलरेडी आपण याच्यावरती एक व्हिडिओ बनवला होता की वीस हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत म्हणून. तसेच बऱ्याच शेतकऱ्यांनी आपल्याला कमेंटमध्ये विचारलं होतं की हे पैसे नेमकं कधी येणार आहेत, तर हे पैसे आलेले आहेत मित्रांनो. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेत. ज्यांना वीस हजार रुपये आलेत त्यांचे आणखीन पैसे येणे बाकी आहे मित्रांनो. आणि जर वीस हजार रुपयापेक्षा कमी रक्कम तुम्हाला आली असेल तर समजायचं की आता तुमचं अनुदान हे संपलेलं आहे, अनुदानाची रक्कम ही संपलेली आहे मित्रांनो. तर अशा प्रकारची एक महत्त्वाची अपडेट होती. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा, तसं आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तसेच मित्रांनो तुम्हाला जर काय अडचणी येत असतील तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, ग्रुपला जॉईन करा आणि डायरेक्ट आम्हाला मेसेज करा. तसेच तुम्हाला आम्हाला काही विचारायचं असेल या अनुदानासंबंधित असेल किंवा इतर कोणते प्रश्न तर तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करून कॉल देखील करू शकता. तर अशा प्रकारची एक महत्त्वाची माहिती होती. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.